मागच्या अनेक वर्षांपासून केज शहरामध्ये हल्दी कुंभाचा कार्यक्रम आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर करीत आलेला आहे मग या वर्षी काय नियोजन आहे आता जनविकास परिवर्तन आघाडीकडून प्रत्येक वर्षी आज चार ते पाच वर्ष झाले आम्ही प्रत्येक वर्षी जसं तर एक आपल्या ना नारी शक्तीचा निमित्तानं जो हा एक उत्सव आहे हळदी कुंकूचा जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही केस शहराच्या विविध भागामध्ये हे नियोजन करीत असतो आणि त्या नियमाप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने केस शहरामध्ये चार ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर आज शनिवारी दोन वाजल्याच्या पासून संध्याकाळी सात वाजल्यापर्यंत त्या ठिकाणी जे के मंगल कार्यालयामध्ये एक वार्ड क्रमांक सात आठ नऊ आणि सहाचा एक चांगला महोत्सव कार्यक्रम त्या ठिकाणी अकरा दहा या लोकांना तिथं सहभाग होऊन महिलांना आमच्या भगिनी त्या ठिकाणी सहभाग घेता यावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी सव्वीस जानेवारीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी नगरपालिका कार्यालयात ठेवलेला आहे त्याच पद्धतीनं वाढ क्रमांक तीन असेल चार असेल तर त्यासाठी आम्ही जवळपास जेवढी शाळेमध्ये ठेवलेला आहे आणि दोन आणि तेरा या सहा महिला भगिनी आमच्या सहभाग आहे म्हणून मुक्ताई मंगल कार्यालयात ठेवलेला आहे म्हणजे साधारणतः आम्ही शनिवारी हा कार्यक्रम याच्यामध्ये आपल्या जे के मंगल कार्यालयात ठेवलेला आहे रविवारी सव्वीस तारखेला नगरपालिका कार्यालयामध्ये ठेवलेला आहे सोमवारी मुक्ताई मंगल कार्यालय ठेवलेला आहे आणि बुधवारी आम्ही हा कार्यक्रम जो आहे तो जय भवानी शाळेमध्ये ठेवलेला आहे आमच्या जा जास्तीत जास्त भगिनींना यामध्ये सहभाग घेता यावा चांगल्या पद्धतीनं सण उत्सव आपल्या एक परंपरा म्हणून आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडता यावी आणि केसच पुरोगामित्व एक जिवंत राहावं हो। आणि आम्ही एक परिवार आहोत केस शहर एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये नांदणारी प्रत्येक भगिनी आमची माता भगिनी आहे आणि त्यांना सगळ्याला मन मुक्तपणे हा जो एक कार्यक्रम आहे तो उत्साहानं आणि मोठ्या आनंदाने साजरा करता यावा म्हणून हे नगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चार ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीनं आयोजित केलेला कार्यक्रम आहे आणि आमचं एक कौटुंबिक नातं आमच्या घराघरामध्ये जो कौटुंबिक नातं जो ऋणानुबंध निर्माण झालेला आहे त्याला आबाधित ठेवण्यासाठी या कार्यक्रमाचं निवेदन आम्ही केलेलं आहे त्या ठिकाणी संगीत मैफिल असेल त्या ठिकाणी त्यांच्या फराच अंगाची व्यवस्था असेल त्यांना व्यवस्था असेल ही सगळ्यात चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या आयोजित केलेलं आहे मी जनविकास परिवर्तन आघाडीचा प्रमुख या नात्यानं माझ्या के जर तमाम भगिनींना आणि माता भगिनींना वाघ दे त्यांनी या सर्व कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या महोत्सवाचा आनंद घ्यावा एवढीच विनंती करणार आहे आणि हे सर्व कार्यक्रम माननीय नगराध्यक्ष बनसोड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे हे पुढचे पुढील नियोजन ते तुम्हाला या ठिकाणी सांगतील धन्यवाद गेली सात वर्षापासून आम्ही केज मध्ये धार्मिक संस्कृती टिकवण्याच्या संदर्भाने हा कुंकवाचा कार्यक्रम घेत आहोत प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिला अतिशय आनंदाने अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्यांचा असतो त्या ठिकाणी सुंदर अशी गाण्यांची मैत्री रखलेली असते महिला स्वतःच हितबूज करत असतात काही उखाणे घेत असतात आणि ते त्यांची त्यांचा जो आनंद आहे मग कराच्या माध्यमातून असेल एकमेकांच्या विचाराच्या देवाणघेवाणीच्या माध्यमातून असेल अ असेल लिंक एकमेकींना देऊन असेल मग वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्साह उत्सव हो महिला साजरा करीत असतात <laughs> आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जेके जे फंक्शन हॉल जो की माझा वॉर्ड आहे प्रत्यक्ष सात वॉर्ड क्रमांक सात आणि त्याच्यामध्ये येतं प्रत्येक वर्षी आम्ही त्या वॉर्डातून ह्या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो त्याचप्रमाणे याही वर्षी जे के फंक्शन हॉल के नालंदा विद्यालयाच्या बाजूला जो आहे त्या ठिकाणी उद्यापासूनच ह्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि आम्ही कधीच कोणत्याच वर्षी एक कार्यक्रम घेत नाहीत सगळ्या गावामध्ये आमचा मेसेज जावा आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीने प्रत्येक माझ्या बहिणीने त्या कार्यक्रमाचा आनंद काढवा घ्यावा त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावा अशी आमचा असा आमचा मानस असतो आणि त्यामुळे गावाच्या चारही कोपऱ्यात यावर्षी आमचं आम्ही पाच ठिकाणी ठरवलं होतं पण येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपल्या म्हणजे पतपडीच्या मैदानामध्ये मा साहेर सुरू होणार आहे सप्ताह सुरू होणार आहे त्यामुळे पतपेढीत जो कार्यक्रम आहे तो मी आम्ही रद्द केलाय कारण की आम्ही पण त्या कार्यक्रमाला जाणार आहोत पतपडीत सप्त्याच्या उद्घाटनाला आणि त्याच्यामुळे सप्त्याच्या ठिकाणी महिला सगळ्या तर त्या ठिकाणचं वेगळं वातावरण असल्यामुळे आम्ही तिथला कार्यक्रम पतपेढीतला कॅन्सल करून सहा सात आठ नऊ आम्ही जे के फंक्शन हॉलमध्ये ठेवलेला आहे आणि सव्वीस जानेवारीला दिवसभर स्वातंत्र्याचा उत्सव आणि महिलांचा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही केज नगरपंचायत मध्ये नगरपालिकेमध्ये तो कार्यक्रम ठेवलेला आहे म्हणजे केज मधील प्रत्येक महिलेला या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळावी आणि आमचा आमचा जो माणस आहे की प्रत्येक महिलेचं इनोव्हेशन असावं त्या पद्धतीने व्हावं म्हणून आम्ही ह्या चारही ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत आणि माझ विनंती असेल महिलांना या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सगळ्यांनी अतिशय आनंदाने यावं एवढंच मी या ठिकाणी सांगेन आणि सगळ्यांना विनंती करेल की त्यांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा